सोपं पण नाही. कुठल्या विषयामध्ये त्यांना कमतरता आहे तुम्ही सांगा बघूया. कमतरता काय आहे त्यांच्याकडे? काय कमी आहे? मुलगी आहे, आत्ता बोलले 20,000 पाठवा तर रेडी, 20,000 रुपये आरामसे देणार. मुलाला सांगितलं मला तर 15,000 रुपये पाहिजे, तुरंत 15,000 येतो. काय कमी काय आहे? कमी काय आहे त्यांना? आणि त्यांच्यानंतर देवटनचं आपलं श्रीकांत स्वामी पुरा फॅमिली सहित येते बघा. येताना येताना पुरा घेऊन येते. फुकट तिथं बंगला बांधलेला नाही, एवढा मोठा कॉम्प्लेक्स फुकट झालेला नाही. हे taponidhi प्रसाद आहे. taponidhi प्रसाद कोणाला भेटतो हा सर्वात महत्वाची गोष्ट आहे. कोणाला भेटतो? फुकट तिथं कॉम्प्लेक्स तयार झालेला नाहीये. यांच्यासाठी एवढा करा, वर्षाला 2 वेळा सुद्धा यायला होत नाही. 2 वेळा आलं तरी taponidhi प्रसाद प्राप्त होईल. सर्वांना होत नाही का बरं? आजचा दिवस taponidhi प्रसाद उकली येण्याचा दिवस आहे. उकली येईल आणि उकलता या अमृतमध्ये आम्ही खेळतो आहे, पण कोणाच्या हातात हे अमृतचा रस पडेल आणि तोच व्यक्ती मालामाल आहे आणि बाकी पूरा कंगाल आहे, येऊन काही उपयोग नाही. आणि यांच्या पूर्वी taponidhi प्रसाद कोण कोणाला दिले होते हे अंतिम चरण आहे. taponidhi प्रसाद यांच्या पूर्वी त्रेतायुगमध्ये भगवान बजरंगबली अर्थात हनुमान नवा निधीसाठी प्राप्त करण्यासाठी फिरत होते. ते समयामध्ये श्रीधर नावाचे एक शिष्य सापडले. श्रीधर महादेवाचं तपश्चर्या करत होते. महादेवाचं तपश्चर्या यांच्यासाठी करत होते, मला taponidhi प्राप्त व्हायला पाहिजे, taponidhi प्राप्त व्हायला पाहिजे. तपश्चर्या नाही बरं का, taponidhi, taponidhi प्राप्त व्हायला पाहिजे. taponidhi प्राप्त म्हणजे मला वृत्तास्त्र पाहिजे, मला कृतास्त्र पाहिजे आणि महाअस्त्र पाहिजे. हे 3 अस्त्र मला पाहिजे. अर्थात मीच त्रिमूर्ती आहे, मीच ब्रह्म आहे, मीच विष्णू आहे, मीच महेश्वर आहे, मीच साक्षात परब्रह्म आहे, असं मला म्हणायचे. असं नावाने श्रीधरने तपश्चर्या करत होते. महादेव प्रसन्न झाले, बोलले वरदान द्यायला मी नाहीये, माझ्या दुसऱ्या रूपमध्ये मी पुढच्या त्रेतायुगमध्ये येणार आहे आणि तेव्हापर्यंत तपश्चर्या करा.
सत्ययुगपासून त्रेतायुगपर्यंत श्रीधरने तपश्चर्या केली. तवा हनुमान बाल हनुमान होते. बाल हनुमान तिथे जाते आणि जाऊन श्रीधर तुम्हाला तपश्चर्या संपली, काय वरदान पाहिजे माग. आणि तुम्ही असले तर काय मागितले असते? पैसा ना, पैसे मागितले असते, सोनं मागितले असते, नाही तर तू हे मागितले असते, मला मरणच नको, मला मारायचेच नाही, असं काही पण मागितले असते. आणि किती मागितले तर मरणारच आहे. एक सर्व वरदान कराय, एक वरदान कोटच आहे. मरणच नको म्हणलं तर कुठल्याही रीतीने देवाने मारणार म्हणजे मारणारच आहे. उलटा रीतीने मारणार, ते रीतीने मारणार नाही, पण उलटा रीतीने मारणार. मारणार म्हणजे मारणार, पुढे पण मरण नको, मागे पण मरण नको, मध्य जागेमध्ये मरणार, बाहेर पण नको, आत पण नको, मग चौकट मध्ये मर, वरती पण नको, खाली पण नको, मग मांडीमध्ये मर, पण मरणार मरणारच आहे, काही करून मरणारच आहे. आणि श्रीधर असं विचारलं नाही, त्यांनी बोलले मला taponidhi बनायचे. taponidhi बनायचे, taponidhi बनायचे असले तर सद्गुरू बलाढ्य पाहिजे. पहिला तुझे सद्गुरू कोण आहे? तो बलाढ्य असावा आणि अखंड ब्रह्मचारी असावा. तो असला तर मात्र taponidhi तू बनू शकतो. आणि तो पण त्यांची इच्छा असल्या तर, त्यांची इच्छा नाहीये, तू आयुष्यभर तपश्चर्या केली तरीही taponidhi बनू शकत नाही. का बरं? सद्गुरूच्या हातातच आहे सर्व. का बरं? स्वतः सद्गुरू taponidhi आहे तेव्हा शिष्याला taponidhi बनू शकतो ना. आणि तुम्ही स्वतः कंगाल आहे, मला करोडपती बनवा असं आहे. अंबानी असला तर मला करोडपती करोडपती बनू शकतो, आणि तुम्ही मला करोडपती बनवा. म्हणजे असं ठेवा, कुठे असं ठेवा, कोणावर असं ठेवा. म्हणजे तसं तुझे सद्गुरू कोण आहे? आणि म्हणजे मला माझा सद्गुरू मारुती आहे. मारुती, तुझे सद्गुरू मारुती आहे? तुला त्यांनी कधी दीक्षा दिली होती? मारुती म्हणजे मीच आहे, माझंच नाव हनुमान आहे, मीच मारुती आहे. मी कधी येऊन तुला दीक्षा दिली होती? नाही, मी मनोमन तेव्हापासून मानत होते, तपश्चर्याला बसण्याच्या अगोदरपासून मानत होते. महादेव सुद्धा सांगितले होते हनुमान पुढे येणार आहे.
असं आहे का? पहिला गुरु दीक्षा दिले, सद्गुरु दीक्षा दिले, त्यांच्यानंतर taponidhi प्रसाद पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, सॉरी, दुसऱ्यांदा हनुमानने श्रीधर नावाच्या व्यक्तीच्या शरीराला प्रवेश करावले आणि ते दिवस पासून श्रीधर taponidhi श्रीधर म्हणून नाव पडले, विख्यात झाले धरतीमध्ये. आणि ते श्रीधर बलधारी नावाच्या राक्षसाला मारून टाकले आणि त्यांच्यानंतर श्रीधरचं नाव बलधारी श्रीधर taponidhi म्हणून नाव पडून गेले. दुसऱ्यांदा दिलेला taponidhi प्रसाद. आणि पहिल्यांदा कोण कोणाला दिले होते taponidhi प्रसाद? स्वयंभू देवादिदेव महादेव आदिशक्ती पार्वती देवीला taponidhi प्रसाद दिले होते. taponidhi प्रसाद दिले होते म्हणून त्यांच्याकडे अष्ट सिद्धी आहे, नवनिधी आहे आणि दशविद्या आहे. म्हणून कालिका बनतो ती, फुकट नाही. कालो का काल महाकाल, काल का पत्नी महाकाली. कालो का काल, कालांच्या काल महाकाल, त्यांच्या धर्मपत्नी महाकाली. फुकट बनलेलं नाही. taponidhi प्रसाद प्राप्त झाले म्हणून तो साक्षात जगन्माता झाले, जगतच्या माता होऊन गेले आणि तो जगतच्या पिता होऊन गेले. हे taponidhi प्रसादचा प्रभाव आहे. असा taponidhi प्रसाद जे व्यक्तीला भेटेल आणि ते व्यक्तीला मालामाल होण्यामध्ये कोणीही थांबू शकत नाही. पण श्रीधराला आणि आदिशक्ती पार्वती देवीला पहिल्यांदाच taponidhi प्रसाद प्राप्त झाले होते का? त्यांचे उत्तर आहे नाही. श्रीधरला taponidhi प्रसाद का बरं प्राप्त झाले नाही पहिल्यांदा? का म्हणजे तो एकटा होता, एकटाच होता. आता पूजा करायची असते, नवरा बायको एकत्र बसते का वेगळे वेगळे बसतात? तेव्हा मात्र तो मान्यता होतो. नवरा बायको दोन्ही बसावं लागतं, तेव्हा मात्र पूजा सफल होतो. आणि आपलं गणेश पूजा ते सत्यनारायण करायचे, नवरा बायको बसावं लागतं ना. एकटा असलं तर पूजा सफल म्हणून मानलं जात नाही आणि पूजा सफल होत नाही. तुम्हाला मी बोलणे लक्षात येतो का? श्रीधर एकटा होता आणि त्यांच्या घरात त्यांची आई होती, आई त्यांच्या घरात होते, इथे एकटा होता. आणि कुठला दिवस आईला घेऊन आले तो दिवस तो taponidhi झाला. आणि त्यांच्यानंतर आदिशक्तीला महादेवांनी तपोनिधीत म्हणजे प्रसाद द्यायचा होता, तेव्हा राजकुमारी पार्वती देवी एकटीच होती.
त्यांच्या आई आणि वडील घरात होते. मग taponidhi प्रसाद भेटणार कस काय? एकट्याला कधी taponidhi प्रसाद भेटत नाहीये. म्हणून तुम्ही सर्व कंगाल आहे बरं का, फुकट नाही, फुकट कंगाल झालेलं नाही. एवढ्या वर्षापासून आम्ही येतो, कंगाल का? आज प्रश्नाचे उत्तर भेटले असेल. अगर आज पण उत्तर नाही भेटले तर आयुष्यात कधी भेटणार नाही. म्हणजे परत हे विषय आम्ही काढणारच नाही, का बरं आमच्याकडे विषय भरपूर बाकी आहे आणि किती बोलले तर संपणार पण नाही. नवीन एक विषय घ्यायला पाहिजे, आपल्याला कधी असं गरजच पडत नाही. का बरं घ्यायलाच भरपूर बाकी आहे, शिल्लक कोटीने बाकी आहे, कोटीने. नवीन परत परत घेण्याचे दोन वेळे प्रवचन आम्ही एक विषयाबद्दल कधी केलेलाच नाहीये, करायला चान्सच भेटलेला नाही अजून, आणि परत भेटणार पण नाही, हे जन्मामध्ये नाही भेटणार. माझे आयुष्य कमी होईल, माझे विषय कधी कमी होणार नाही. विषय केवढा आहे माझ्याकडे. आज सुद्धा सापडले नाही तर कधी तुम्ही एकटे एकटे येतील. नवरा बायको दोन्ही असले त्याला फल प्राप्त होतो, घरचे सर्व मेंबर असते तेव्हा taponidhi प्रसाद प्राप्त होतो. यांच्या अतिरिक्त तुम्हाला taponidhi प्राप्त होईल हे मात्र संभव नाही. त्यांच्यामध्ये आता तुम्हाला लक्षात आले असेल, आजचा जो उबलता जो तपो अमृत आहे, taponidhi रस आहे, हे कोण उबलतो आहे, आकाशमध्ये उडी मारतो आहे. का बरं? रोज 2 महिन्यापर्यंत आजपर्यंत सूर्य बघायलाच भेटले नाही, आज मात्र बघायला भेटले. हे गेले 20-25 वर्षापासून असंच झालं. गेले 25 वर्षापासून कधी गुरुपौर्णिमाला पाऊस येत नाही. टोटल गुरुपौर्णिमाच्या दिवस असं सूर्य उगत गॅरंटेड. हे taponidhi उबलतर अमृत रस आहे. अमृत रस ईश्वर सुद्धा सूर्यनारायणाला सुद्धा असं वाटतं एक वेळा बघूया म्हणून, बघूया एक वेळा बघायचे, एक बूंद भेटतो का म्हणून, एक बूंद नाही त्यांना सुद्धा नाही भेटणार आहे. तो भेटणाऱ्या व्यक्तीला मात्र भेटेल, तो समध्याला सोडून आलेला आहे, त्यांच्यामध्ये त्यांना एकट्याला कसं काय भेटेल? आणि तुम्ही पण एकाला सोडून आलेले आहे. तुम्ही नवरा बायको आले तर मुलं बाल नाही, आणि मुलं बाल आले तर नवरा बाल नाही तर बायको नाही. आणि कोण कोणी असं एकटाच येतो, एकटा सोडलेलं बैलवाला. सद्गुरूच्या सानिध्यामध्ये येताना फॅमिली सहित यायला पाहिजे ना. कोणी पण नियम असा आहे ना, फॅमिली सहित येईल. दीदी माचं कसं आहे, पुरा फॅमिली पुरं बसलेलं आहे, सर्व पुरं नाते इथे सर्व बसलेले नातेवाईकमध्ये पुरं दीदी माच आहे. मी करा तुम्हाला सांगू का, दीदी मा का पाऊस आहे म्हणून आज पब्लिक येणारच नव्हता असं पहिला सांगता होता आपल्याला, पब्लिकच येणार नाही म्हणून. कारण पाऊसच तेवढा होता ना, येणार कसं काय पब्लिक? आपल्या हिशोबात 15 माणूस येईल म्हणून, 15.
बरं आहे एवढं तर आलं. आणि एवढं तर आले कोणामध्ये म्हणलं तर दीदी मामा का त्यांचेच नातेवाईक आहे, पुरं पुरं त्यांचेच नातेवाईक. तुम्ही स्वतः येत नाही, तुमचे नातेवाईक किती आले? नातेवाईकाला सांगायला येत लागले. तो मूर्ख लोकांना सांग, ते नालायक लोकांना सांगितलं, त्यांना काही फायदा झाला तर, त्यांचे काय फायदा झाला तर, तू अगर बाईचे करोडपती झाले तर गुरुदेवांनी काय करेल काय माहिती. गुरुदेव कोणाच्या वर टाकले कोण बोलता येत नाही, त्यांच्या कृपा कोणाच्यावर कधी पडेल बोलता येणार नाही. आणि बाईचंद त्यांना अगर गुरुदेवांच्या कृपा जर झाले तो करोडपती झाला तर काय करायचं? त्यांना येड लागले म्हणून मी बोलू, नातेवाईकाला मी कधी बोलावणार नाही आणि तो कधी चांगला व्हायला नाही पाहिजे. ये भावना तुम्ही कवापर्यंत ठेवेल तवापर्यंत तुम्हाला taponidhi प्रसाद कधीही भेटणार नाही. आणि विनाकारण घेऊच नका. आपल्याला 10 ते 15 अगर भक्तगण आले, शिष्यगण आले, भरपूर झाले, एक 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 तुम्ही फुकट कशाला येते, वर्ष कशाला घालवते? का बरं मी आज बोलले म्हणून परत बोलणार नाही, लक्ष देऊन आयुष्यभर आठवण ठेवा. जे व्यक्तीकडे 3 अस्त्र प्राप्त असतो तो व्यक्तीला taponidhi म्हणून असं बोलले जातो. आणि असं तपोनिधीच्या सानिध्यामध्ये जाऊन अमृत रसचा प्राप्त करून घेऊन जो उबलता अमृत रस आहे त्यात एक गुण तर आपल्याला घेऊन आपलं जीवन धन्य करून सद्गुरूला समर्पण जीवन पूर्ण समर्पण करावे, संपूर्ण जीवन समर्पण करावे असं बोलून आजच्या आशीर्वादाला पूर्ण विराम देतो. विराम देण्याच्या अगोदर ओम गुरुदेवा
गुरुदेवा सद्गुरुदेवा सद्गुरुदेव गुरुदेवा ओम गुरुदेवा गुरुदेवा सद्गुरुदेवा सद्गुरुदेव गुरुदेवा ओम गुरुदेवा गुरुदेवा सद्गुरुदेवा सद्गुरुदेव गुरुदेवा ओम गुरुदेवा गुरुदेवा सद्गुरुदेव.